परिस्थिती काळजी करण्याजोगीच आहे आत्ताची. विधानसभेचे निकाल अनपेक्षित होते, हे केवळ विरोधकांसाठी नव्हे तर सत्ताधाऱ्यांच्यासाठी सुद्धा ते निकाल तसे अनपेक्षितच होते. त्याच्या बाकीच्या तपशिलात मी काही जाणार नाही, कारण त्याच्यात निवडणूक आयोगाचा जो रोल आहे, EVM मशीनबद्दलची जी मतं आहेत ती सगळी आता त्याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यात निवडणूक आयोगाचा म्हणजे माझं स्वतःचं मत आहेच हे की निवडणूक आयोग अत्यंत पक्षपातीपणे वागलेला आहे, वागतो आहे आणि त्याच्यामुळे लोकशाही संशयाच्या भोवऱ्यात सापडते. परंतु ते मुद्दे आत्ता चर्चेत न आणता सुद्धा महाराष्ट्रामध्ये इतकं मजबूत बहुमत मिळाल्यानंतर म्हणजे साधारणपणे कुठल्याही सरकारची आणि सरकारच्या प्रमुखाची अशी संसदीय लोकशाहीत असंच एक मानस असलं पाहिजे की बा आपल्याला एवढं मोठं बहुमत मिळाले तर आता आपण या बहुमताचं तून काहीतरी कल्याण करून दाखवूया. विरोधक नाही आहेत, म्हणजे नाहीतच विरोधक, तसे कायदे बनवायलाही त्या विरोधकांची अडचण नाही आहे, योजना राबवायला त्या विरोधकांची अडचण नाही आहे. तर असं असताना सुद्धा मागच्या 2-4 महिन्यामध्ये या राज्यामध्ये ज्या घटना घडतायत ते या बहुमताचं या सरकारला काहीच कौतुक नाही आहे अशा वाटाभाषा आहेत. त्याची मला माहीत नाही, म्हणजे त्याचे दोन कारणं असू शकतील कदाचित, की या पद्धतीचं निवडणुका जिंकण्यासाठीचं जे द्वेषाचं राजकारण या समाजात रुजवण्यासाठी ज्या संघटनांची मदत घेतली त्या संघटना आता यांच्याच आवाक्यात राहिलेल्या नाहीत काय, असं एक मला शंका आहे त्याच्यातली की यांचा उपयोग करून घ्यायचा होता पण आता त्या आवाक्यात नाहीत की काय, एक. आणि दुसरं, सत्तेत बसलेले जे तीन पक्ष आहेत त्यांची आपापसातली कोऑर्डिनेशन झालं म्हणून किंवा समन्वय म्हणून, हा समन्वय निश्चित आज संशयास्पद आहे. त्याच्यामुळे जे घडतंय त्याच्यात विरोधकांचा म्हणजे विरोधक इतके हतबल आहेत आणि आपण विरोधक आहोत की नाहीत हेही विरोधकांनी अजून ठरवलेलं नाही. म्हणजे माझा विरोधकांच्याबद्दल हा आक्षेप आहे की आपण विरोधक आहोत की नाहीत हेच त्यांच्यातल्या अनेकांनी अजून ठरवलेलं नाही आहे. अशा काळामध्ये इतकं या सरकारसमोर अडचणी येत आहेत, ह्या अडचणी येत आहेत त्याचं कारण काय? त्याचं कारण कुठंतरी त्या सरकारच्या तीन पक्षातलं असलेला समन्वय किंवा त्या तीन पक्षांच्या मध्ये सुद्धा सत्तेसाठी असलेली जी रस्सीखेच आहे त्याच्यामुळेच हे सगळे घडतंय असं माझ्यासारख्याला अभ्यास करणाऱ्याला असं वाटतंय. कारण विरोधक तर काही कुठं नाहीतच आहे, पण या सगळ्यातून जे घडतंय ते महाराष्ट्रातल्या नागरिकांच्यासाठी मात्र अतिशय भविष्यासाठी त्रासदायक आहे. म्हणजे मी मध्यंतरी म्हणजे दोन वेळेला, एकदा तेलंगणाच्या निवडणुका होण्याच्या आधी आणि तेलंगणातल्या निवडणुका झाल्यावर हैदराबादला जाऊन राहिलो होतो.
आणि जर तिथं तुम्ही जर गेलात ना, तिथं इतक्या नव्यानं IT sector नव्यानं उभं राहिले, फार्मा कंपन्यांचं एक हब स्वतंत्रपणे तिथल्या सत्ताधाऱ्यांनी उभं केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर बायोटेक या म्हणजे MSc microbiology, biotechnology असे शिकलेल्या मुलांच्यासाठी एक जिनोम व्हॅली असा एक प्रोजेक्ट हैदराबाद सरकारने सुरू केला आहे, जिथे एका 10 किलोमीटरच्या परिसरामध्ये जवळजवळ 45 कंपन्या आहेत. आणि मी तिथे जेव्हा फिरलो तेव्हा तिथे मला 30-40, माझं कारण वैयक्तिक होतं, माझी मुलगी तिथं जाणार होती आणि ती नव्या राज्यात जाते म्हणून मी गेलो होतो. तर तिथे त्या कंपनी 30-40% मराठी बोलणारे तरुण नोकऱ्या करतात. याचं कारण मागच्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये रोजगार देण्याच्या अनुषंगानं कुठलाही नवा प्रकल्प मोठा उभा राहिलेला नाही, किंबहुना जे आहेत तेच प्रकल्प निघून गेले. माझी मुलगी ज्या कंपनीत नोकरी करते आता हैदराबादमध्ये, ती कंपनी 2020 सालापर्यंत पुण्यामध्ये होती. म्हणजे माझ्यासारख्याला असं वाटतं ना की ती पुण्यात असती तर माझी मुलगी पुण्यातच राहिली असती, पण ती 2020 साली ती पुण्यातून हैदराबादला गेली. अशा अनेक कंपन्या आहेत. दुसऱ्या बाजूला शेतीच्या संदर्भामध्ये काय आहे ती तुम्हाला माहिती, म्हणजे मी त्या फार तपशिलात मी नाही जाणार, परंतु मोठ्या प्रमाणावरती शेतीचं म्हणजे शेतकऱ्यांची आज अडचणी आहेत, रोजगार नाही आहे तरुणांच्या सोबत, त्यांना बाहेरच्या राज्यात जावं लागते. आणि हे सगळं असताना मिळालेल्या बहुमताचा उपयोग करून शेतीच्या सुधारणेवरती नवे रोजगार निर्माण करण्यासाठी बरंच काही करता आलं असतं, पण ते का होत नाही आहे? म्हणजे मी जरी विरोधक, मी विरोधक आहे, म्हणजे मी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार केलेला आहे, त्याच्यातल्या काही उमेदवारांचा प्रचार मी का केला याची मला आज खंत आहे, हेही सांगतो मुद्दा, मला खंतही आहे की मी उगीच यांचा प्रचार केला, पण मी होतो मागे. तर असं असलं तरी देवेंद्र फडणवीस अभ्यासू तर आहेतच, देवेंद्र फडणवीसांना बहुमत मिळाले, त्यामुळे कोणाही एक माणूस म्हणून विरोधक असणार कोणाही माणसाला असं वाटणार की अरे मला सत्ता मिळाली, मला मजबूत बहुमत मिळाले, मी आता काहीतरी करून दाखवतो, मी असं काहीतरी करून दाखवतो की पुढच्या 10 वर्षात माझ्या सरकारने हे केलं याची नोंद घेतली जाईल. पण तसं काहीतरी होण्याच्या ऐवजी विनाकारण औरंगजेबाचा मुद्दा काढायचा, विनाकारण मुस्लिम द्वेषाचे वेगवेगळे मुद्दे करायचे. म्हणजे आता मुस्लिम द्वेषाच्या मुद्द्यावरती माझ्यासारख्याला तर नक्की बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळे कराडमधले आहात आणि मी मुद्दाम माझ्या आयुष्यातली एक महत्त्वाची घटना सांगतो. मी त्यावेळेला 1986 सालची गोष्ट आहे, मी विद्यार्थी होतो, म्हणजे आजच्यासारखी समज पण नव्हती. त्यावेळेला राजीव गांधींनी जे शहाबानो केसनंतरचं मुस्लिम महिला विधेयक आणलं होतं की मुस्लिम महिलांना IPCच्या 125व्या कलमातून वगळावं, म्हणजे त्याचा अर्थ असा होता की मुस्लिम महिलांचे घटस्फोटाचे खटले IPCनुसार होणार नाही, ते शर्यतनुसार होतील.
आणि मुल्ला मौलवींनी त्याच्या आधी मोठा दबाव निर्माण केला होता. अहो, मी विद्यार्थी असताना मी इथल्या तहसीलदार कचेरीसमोर राजीव गांधींच्या त्या बिलाची होळी केलेली आहे की तुम्ही मुल्ला मौलवींच्या दबावामध्ये येऊन, त्यांच्या ह्याच्यात येऊन तुम्ही मुस्लिम महिलांच्यावर अन्याय करताय, त्यांना शर्यतमध्ये तुम्ही ढकलू नका. पण आम्ही त्या मुद्द्यावर काम करणारी माणसं आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या स्थापनेमध्ये असलेली आम्ही माणसं आहोत. मुस्लिम समाजानं धर्माची सार्वजनिक मर्यादा कुठली आणि वैयक्तिक मर्यादा कुठली हे मुस्लिम समाजानं ठरवण्याची गरज आहे, याच्यावरती आम्ही बोलणारी माणसं आहेत.
येतोय आलेत काय? येतोय
पण याचा अर्थ मढीच्या यात्रेमध्ये मुसलमान व्यापाऱ्यांनी येऊ नये असा ठराव ग्रामपंचायतनी करायचा, हे घटनाविरोधी ठराव येतो.
येतो, आलेत 5-6 जण झाल्यानंतर येतो. 50 मिनिटं.
ग्रामसभेला प्रचंड अधिकार मिळावेत ही लढाई सुद्धा आपण लढतोय.
येणार आहेत बाकी 5-5 मिनिटात येतो.
73वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्ती की ग्रामसभेला अधिकार असावेत, ते अधिकार आज दिले जात नाहीयेत. विशेषतः पेसा अंतर्गत ज्या आदिवासी ग्रामपंचायती आहेत त्यांचे तर सगळे अधिकार आज काढून घेतलेत. पण याचा अर्थ मढीच्या ग्रामसभेला अमुक एका समाजाच्या विरोधात ठराव करण्याचा अधिकार महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियममध्ये सुद्धा नाही आणि संविधानात सुद्धा नाही.
0. 0.
कशासाठी हे सगळं करतायत मला समजत नाही. म्हणजे ठीक आहे, मुसलमानांच्या बद्दल तुमचे काय आक्षेप आहेत, काय माझं म्हणणं असं आहे की मुसलमानांच्या बद्दल तुमचे काही आक्षेप आहेत तर मुस्लिम समाजामध्ये काय बदल व्हायला हवेत ह्याचं काही तुम्ही बनवलंय का कार्यक्रम, काही केलाय का संवाद? संवाद केला तर होईल ना, ते आम्ही करतो. पण नुसतं मुस्लिमांच्या विरोधात द्वेष सगळा पसरवायचा आणि मग जाऊ दे, मी त्याच्यात अधिक तपशिलात जाऊ. माझा कन्सर्न हा आहे की या देशात राज्यातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध नाही आहे.